नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी गव्हाच्या पिठापासून एक तुमच्यासोबत नवीन डिश तुमच्यासोबत एक नवीन डिश शेअर करत आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाऊण क पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी टाकत आहे ओवा. ओवाला हाताने क्रश करून टाकायचं आणि ओवा टाकायचा, कारण जे पण आपण डिश बनवत आहे त्याला छान चव येतं. चवीनुसार मीठ टाकायचं. गव्हाच्या पिठामध्ये मीठ टाकलं किंवा काही पण आपण कोणती पण डिश बनवत असेल तर मीठ टाकलं तर छान चव येतं. आता आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घ्यायचं, कारण मीठ आणि ओवा जो टाकलेला आहे तर आपण जे पण डिश बनवत आहे त्याला छान चव येतं, म्हणून मीठ सगळ्या गव्हाच्या पिठाला लागत असतं आणि ओवा पण, म्हणून या प्रकारे मिक्स करायचं. हाताने केलं तरी चालेल. बघा, या प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून गव्हाचं पीठ पीठ मळत असतो त्याप्रमाणे गव्हाचं पीठ मळून घेऊया. पाणी घेतलेलं आहे एक कप. थोडे थोडे करून पाणी टाकायचं आणि गव्हाचं पीठ मळून घ्यायचं. बघा, या प्रकारे मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण कणिक भिजवत असतो, गव्हाचे पीठ भिजवत असतो, त्याप्रमाणे हे पण गव्हाचं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. यामध्ये टाकलेलं आहे ओवा आणि मीठ. आता आपण पीठ भिजवून थोडा वेळ रेस्ट करण्याकरिता ठेवूया. झाकून द्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. तेव्हापर्यंत आपण मसाला बनवूया. मी एक कप पाणी घेतलेले होते, तर बघा मला अर्धाच कप पाणी लागलेला आहे. मसाला बनवण्याकरिता साहित्य लागणार आहे. दोन बॉईल केलेले आलू. आलू बॉईल नाही करून घेतले तरी चालेल. कच्चा आलू घ्यायचा, त्याला त्याचे साल काढून घ्यायचे आणि किसून टाकायचा, तसे पण चालणार. मी इथे बॉईल करून घेतलेले आहे. एक शिमला मिरची, एक कांदा, तुमच्याकडे गाजर असेल गाजर पण घ्यायचा. आता आपण याला बारीक कापून घेऊया. शिमला मिरची आणि कांदा बारीक याच्यामध्ये कापून घ्यायचा आणि आलूचे साल काढून घेऊया. बॉईल करून नसेल आलू, कच्चा आलू घेतला तरी चालेल. त्याला त्याचे साल काढून घ्यायचे आणि त्याला बारीक बारीक किसून घ्यायचा.
मी इथे बॉईल केलेला आलू घेत आहे. या प्रकारे केले तरी चालेल. साल काढून घेतलेले आहे. आता आपण शिमला मिरची आणि कांदा बारीक कापून घेऊया. बारीक कापायचं आहे कारण आपण यापासनं स्टीम देणेवाला पराठा किंवा रोल बनविणार आहे, म्हणून बारीक कापायचं. बघा, शिमला मिरची कापून घेतलेली आहे. याचप्रमाणे बारीक कांदा कापून घ्यायचा. बघा, छान असं बारीक कांदा, शिमला मिरची आणि आलूला बारीक मॅश करून घेऊया. गडे नाही ठेवायचे किंवा कच्चा आलू असेल साल काढायचं आणि त्याला छान बारीक किसून घ्यायचा. आलू असा किसून घेतलेला आहे. बघा, तुम्ही मॅशर असेल मॅश केलं तरी चालेल. इथे मी बारीक शिमला मिरची कापून घेतलेली आहे. शिमला मिरची टाकत आहे. बारीक कापलेला कांदा, तुमच्याकडे गाजर असेल गाजर घेऊ शकता, पत्ताकोबी पण घेऊ शकता. जे पण भाजीपाला टाकायचा असेल ते तुम्ही टाकू शकता. बघा, यामध्ये टाकूया चिली फ्लेक्स. बघा, सहज आपण चिली फ्लेक्स घरी बनवू शकतो. लाल मिरची असतं त्याला दरदरीत मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं किंवा नसेल तर तुम्ही लाल तिखट टाकू शकता. चिली फ्लेक्स टाकलेला आहे. इथे आपण टाकूया थोडा धनी पावडर, थोड्याच प्रमाणात टाकत आहे. चवीनुसार मीठ, मीठचे प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चम्मच चाट मसाला. चाट मसाल्याने काय होतं, छान चव येतं, म्हणून थोडा चाट मसाला टाकायचा. आणि इथे टाकत आहे मी काला नमक. काला नमकनी पण जे पण डिश बनवत आहे आपण त्याला छान चव येतं, म्हणून थोडा काला नमक पण टाकायचा. थोडा काला नमक आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही गाजर काकडी पण टाकू शकता किंवा पत्ताकोबी, जे पण भाजीपाला टाकायचा असेल तो तुम्ही टाकू शकता आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर थोडं तिखट टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. बघा, छान असे सगळे मसाला टाकून मी मिक्स करून घेतलेला आहे. तुम्हाला यामध्ये गरम मसाला टाकायचा असाल असेल तर टाकू शकता. मी इथे आज स्किप केलेला आहे, गरम मसाला नाही टाकलेला आहे. बघा, छान असं जे पण मसाला भरायचा आहे आपल्याला चपातीमध्ये तो रेडी आहे. आता आपण चपाती बनवून घेऊया. बघा, छान असं पीठ रेस्ट झाले करून घेतलेलं आहे. आता आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे लाटून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बघा, ज्याप्रमाणे चपाती लाटत असतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचं. आता आपण जे मसाला बनवून घेतलेला आहे तो याच्यावर टाकूया. पूर्ण असा पसरवून घ्यायचा.
बघा, पूर्ण मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण यापासून रोल बनवूया. बघा, मुलं भाजीपाला वगैरे भाजीचं वगैरे खात नसते तर त्यांना आपण सहज या प्रकारे बनवून देऊ शकतो. दोन्ही बाजूनी पॅक करून घ्यायचा. पाण्याचा हात घेतलेला आहे, इथे थोडं पाणी लावायचं कारण मसाला जो आहे तो बाहेर निघाला नाही पाहिजे. पॅक करायचं पूर्ण. याप्रमाणे पॅक करायचं. सहज आपण वेगवेगळ्या प्रकारे मुलांना बनवून देऊ शकतो. आज आपण जास्त तेलाचा वापर नाही करणार आहे. थोडं गव्हाचं पीठ लावलेलं आहे आणि याला आपण कट मारून घेऊया. बाजूला ठेवून देत आहे. याच प्रकारे पुन्हा अजून एक रोल बनवत आहे मी.
चाळणीला तेल लावायचं आणि चाळणीवर आपण आता बनवून घेतलेला आहे रोल तो ठेवूया. आधी चाळणीला तेल लावायचं आणि नंतर ठेवायचं, म्हणजे छान शिजणार आणि छान निघून येणार. एक कढई घेतलेली, कढईमध्ये पाणी टाकलेलं आणि आता रोल आपण ठेवून दिलेला आहे. रोलचा आकार तुम्हाला जो द्यायचा असेल तो तुम्ही देऊ शकता. बघा छान असं मी पाच दहा मिनिट बॉईल वॉटरवर चाळणीमध्ये ठेवून स्टीम दिलेला आहे. छान असं शिजलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. गरम आहे, थंड होऊ द्यायचं आणि नंतरच काढायचं. बाजूला ठेवून देत आहे चाळणी काढून.
वाफेवर शिजवून घेतलेले आहे. बघा, आता आपण याला थोडं तेल घ्यायचं, जिरा आणि मोहरीची फोडणी देऊन त्यामध्ये फ्राय करून सहज खाऊ शकतो. पण मी काय करणार आहे, थोडे नॉनस्टिकवाल्या कढईमध्ये तळून घेणार आहे. त्यासाठी आपण घेत आहे कॉर्नफ्लोअर. पोहा खाच्या चम्मनी चम्मचनी पाच सहा चम्मच कॉर्नफ्लोअर घ्यायचा आणि यामध्ये घ्यायचा थोडं गव्हाचं पीठ. त्याच प्रमाणात थोडं घेत आहे मी गव्हाचं पीठ. पोहा खाच्या चम्मचनी दोन चम्मच, दोन चम्मच गव्हाचं पीठ आणि तीन साडेतीन किंवा चार चम्मच घेतलेला आहे कॉर्नफ्लोअर. आणि आता आपण थोडं मीठ टाकून मिक्स करून घेऊया. थोडंच मीठ टाकायचं कारण आपल्याला स्लरी स्लरी बनवायची आहे. पाणी घेतलेलं आहे, थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करूया. बघा, याप्रमाणे स्लरी करायची आणि जे आपण वाफेवर शिजवून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकायचं. बाजूला मी तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. आता आपण स्लरी स्लरी घेतलेली आहे, गव्हाचं पीठ आणि कॉर्नफ्लोअर यामध्ये टाकूया आणि आता आपण तेलामध्ये सोडूया. मीडियम गॅस केलेला आहे आणि आता आपण शिजवून घेऊया. याचप्रमाणे दुसरा पण घेतलेला आहे, स्लरीमध्ये टाकलेला आहे आणि तळून घेत आहे. कमी तेल घ्यायचं.
आता आपण पलटून घेऊया. तेल कमी प्रमाणात घेतले तरी चालेल, कारण आपण आधी वाफेवर शिजवून घेतलेला आहे, किंवा जिरा मोहरीचा तुम्ही तडका दिला तरी चालेल. आता मी मोठा गॅस केलेला आहे आणि मोठ्या गॅसवर तळून घेत आहे. बघा, सहज मुलं भाजीपाला वगैरे खात नसेल तर तुम्ही या प्रकारे मुलांना देऊ शकता. कमी तेलामध्ये पण फ्राय करू शकता. मी याप्रमाणे करत आहे. बघा, सहज मुलांना आपण वेगवेगळ्या प्रकारे घरी बनवून देऊ शकतो. खूप सोपी आहे बनवायला. आणि तुम्हाला डीप तेलमध्ये फ्राय नसेल करायचे, नाही केले तरी चालेल, कारण आपण वाफेवर शिजवलेलं आहे. बघा, छान असा आपण याला नाव देऊया क्रिस्पी व्हेज व्हेज रोल. मी डीप फ्रायमध्ये तेलामध्ये फ्राय केलेला आहे. तुम्ही काय करायचं, थोडंच तेल टाकायचं, कारण आपण वाफ देऊन शिजवलेलं आहे, तर याला जास्त फ्राय करायची गरज नाही आहे. थोडंच तेल घ्यायचं, जिरा मोहरी टाकायची आणि याला फ्राय करून घ्यायचं. मुलांना द्यायचं असेल त्याप्रमाणे द्यायचं आणि तुमच्यासाठी बनवायचं असेल थोडंच तेल टाकायचं आणि दोन्ही बाजूनी कलर येतपर्यंत फ्राय करून घ्यायचं. या प्रकारे तुम्ही बनवून बघा, खूप छान क्रिस्पी असे बनलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe. Bye bye. खूप सोपी आहे बनवायला.